तसं काही बाबांनी त्या मार्गाचं कार्य नाही केलं. जशी जगानं सेवा केली, ही जगन आपल्या पै राहा काका राहा, यांना जहार यंत्र दिले त्यावर यांना खूप कामं केली, अशी केली की जीव जाय तोपर्यंत कामं केली. हेतू होता की यांनी राहा. अशा रीतीने ह्या यंत्रात महिमा आहे. म्हणून आता होत नाही तर आता काय कोणा उठन तिकडून यंत्र घ्या आणि चाला का तिका तोंडाचे भाजी पालायचं. आणि बाबाचं मन जर प्रसन्न नाही तर नेत्या का चाल. ज्याने काही सेवा केली ती की तू बाबा आपापच देतो की यांना सेवा केली याचं फळ याला द्यायला. सगळे जरी यंत्र असले त्या विषय यंत्रापुढे काय चालणार नाही. माझी शिफारस नाही, हे पर ईश्वराचं आहे की बाबांनी म्हणलं जिसके पास दिशा उसके पास जगत दिशा. म्हणून बाबाचा प्रसाद हा तुम्हाला, बाबा तुम्हाला काही नाही, त्यांचा प्रसाद. तर हे यंत्र बऱ्याच मार्गाला भगवंतांनी लावलं. आता यंत्र.